नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
नऊ वाजून पंधरा मिनिटे झाली. ऐकूया कार्यक्रम अमृत कलश. श्रोतेहो, अमृत कलश या कार्यक्रमात आज ऐकूया श्री यशवंतराव चव्हाण, अध्यक्ष, महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ सांगली प्रादेशिक विभाग यांची रेवा देवरस यांनी घेतलेली मुलाखत. आज ऐकूया या मुलाखतीचा भाग तिसरा.
सर, एक ज्येष्ठ नागरिक म्हणून आपण आमच्या श्रोत्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
मला खरं म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना संदेश देण्यापेक्षा मी ज्या समाजाला मी देऊ इच्छितो नंतर ज्येष्ठांना की समाजामध्ये ज्यांचे आई वडील हयात आहे, हयात नसतील तो प्रश्न वेगळा, पण जे आई आहे वडील नाही, वडील नाही तर आई नाही, किंवा आई आणि वडील दोन्ही आहे, अशा आई वडिलांचा माझी एक हात जोडून विनंती आहे या मुलांना की त्यांनी आई वडिलांची काळजी घ्यावी.
हं. या समाज. हं. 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 हं.
आई वडिलांना त्यांना त्रास द्यावा. त्यांचं उत्तर आयुष्य फार थोडं राहिलेलं असतं. आई वडिलांचं उत्तर आयुष्य हे पाच ते दहा वर्षाचंच असतं, पण त्या पाच ते दहा वर्ष तुम्ही जास्त टेन्शन न घेता आई वडिलांचा सांभाळ करा, त्यांना वेळच्या वेळी गोळ्या द्या, वेळच्या वेळी जेवण द्या, त्यांना त्रास होऊ दे, समाधानानं जाऊ दे, नासामध्ये खेळू दे, त्यांना वृद्धाश्रमामध्ये पाठवू नका.
हं.
किंवा एक माझं भावनिक साल आहे त्यांना तुम्ही दुसरं काही देऊ नका, परंतु कमीत कमी दोन शब्द चांगले त्यांच्याशी बोला.
तुमचा वेळ मुख्य म्हणजे.
तुमचा हा एक माझा त्यांना खास समाजासाठी एक विनंती राहील.
हं. हं.
एक खास करून माझा ज्येष्ठांना हा संदेश राहणार आहे.
हं.
ज्येष्ठ नागरिक जे साठच्या पुढे गेलेले आहेत, सत्तरच्या पुढे गेले आहेत, ऐंशीच्या पुढे गेले, आपण समाजासाठी खूप खेळू, आपल्या मुलाबाळासाठी खूप राहू.
हं. हं.
आपण कधीही मागं फिरून बघितलं नाही, कधीही आमच्या स्वतःच बघितलं नाही, कधी आमचे कपडे लत्ते चांगलं बघितलं नाही, किंवा आमच्या पत्नीला आम्ही बघितलं नाही, परंतु आम्ही मुलासाठी, नातूसाठी, मुलीसाठी, शिक्षणासाठी, घर बांधणं, समाजासाठी गाड्या घेण्या, हे हे राबत राबत आम्ही साठी पार केलं.
हं. झटत. हं.
तर साठीनंतर तुम्ही माझी एक अशी विनंती आहे ज्येष्ठांना, स्वतःसाठी तुम्ही आता बघा, स्वतःसाठी त्या जगा, स्वतःसाठी वेळ काढा, तुम्ही मनसोक्त गप्पा मारा, नातवांच्या बरोबर खेळा, तुम्हाला कुठं फिरायला जाऊ वाटते जावा, जमेल तेवढाच योगा नाही, दुसऱ्यांनी भरपूर योगा व्यायाम करतात म्हणून आपण तसं करायचं नाही.
हं. हं. हं, हं. हं. हं.
आपल्या शरीराला जेवढं झेपेल तेवढं व्यायाम करा, आनंदी राहा, घरामध्ये किरकिर करू नका, सुनांच्या बरोबर खेळीमेळीत राहा, मुलांच्या बरोबर खेळीमेळीत राहा, जे आहे तो प्राप्त परिस्थितीला पाठ द्या, स्वीकारा आणि एक तुम्ही चांगला जगण्याचा प्रयत्न करा.
हं. हं. हं.
उत्तर थोडं राहिलेलं आहे, स्वस्थ राहा, मस्त राहा, एवढं माझं ज्येष्ठांना सांग.
हं. बरं.
या ठिकाणी आई वडिलांना मुलं पाहत नाही अशासाठी सरकारनं दोन हजार सात साली आणि दोन हजार दहा साली आणि दोन हजार अठरा साली तो एक असा कायदा केलेला आहे की ज्या घरामध्ये मुलं जर आई वडिलांना बघत नसतील, त्यांचा प्रॉपर्टीज घेत असतील, तर त्या मुलासाठी हा निर्वाह भत्त्याचा जो कायदा आहे, ज्यांनी जर समजा आई वडिलांनी जमीन दिली असेल किंवा काही त्यांचे पेन्शन घेत असतील, त्यांना बघत नसतील, तर त्यांना सरकार कायदेशीर बंधनकारक त्या मुलाकडे मुला मुलींना जावायला आणि ज्यांचा जी इस्टेटचा उपभोग घेणार आहे त्यांच्यासाठी हा कडक कायदा आहे आणि त्यांच्यावर निर्वाह भत्ता बंधनकारक आहे.
हं. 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 बरं. हं. हं. हं.
निर्वाह भत्ता जर दिला नाही तर त्यांच्यावर अटॅचमेंट आणू शकते, वॉरंट काढू शकते, पोलीस पोस्ट मार्फत देखील पैसा गोळा करून त्या ज्येष्ठांना देऊ शकतात.
हं. हं.
हा एक चांगला कायदा आहे आणि या कायद्याचा वापर करत असताना ज्येष्ठांनी न भिता खरोखर ज्यांचा खरोखर ज्यांचा छळ होतो घरामध्ये, पण सांगायचं नाही, माझ्या मुलाची अब्रू जाते आणि मी जर मुलांना पेन्शन दिला नाही, मुलांना जर मी काही जमीन जुमला दिला नाही तर मला बाहेर घरातून बाहेर काढणं बोलू नका.
हं. हं. बरं. हं. हं. हं.
ज्येष्ठांनी भिण्याची गरज नाही. आपल्याच्या पाठीशी सरकार आहे, आपल्या पाठीशी आपल्या आरोग्याची दखल घ्यायला आरोग्य केंद्र आहे, आपल्यासाठी सामाजिक
हं. हं.
शासन आहे, आपल्याला संरक्षण करण्यासाठी पोलीस खातं आहे.
हं. हं.
आम्हाला ह्या सगळ्यांच्या मदत एवढे मिळतात आणि तुम्ही ज्येष्ठांनी छळ सहन करू नका आणि बंधन बंधन असं आम्ही म्हणू शकत नाही की मुलांच्या बरोबर भांडण करणारे बाहेर पडा, असं नाही.
हं. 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 हं.
खरोखर मुलाकडून अन्याय होत असेल तर तो सहन करू नका.
हं.
तुम्ही स्वतःची पुंजी, स्वतःसाठी काहीतरी एक जपून ठेवा.
हं. हं, हं.
जमीन असू दे, तुमचा पेन्शन असू दे, तुमचा रोख रक्कम असू दे, तुमचं काही आणखीन काही व्यवसाय असेल तर काही, ते स्वतःच्या आयुष्याला किती पुरेल याचा अंदाज करून स्वतःची पुंजी स्वतःला ठेवा.
हं. हं.
सगळीकडे तुम्ही मुलांच्याकडे दान देऊ नका. घर असू दे, जमीन असू दे, पेन्शन असू दे, व्यवसाय असो, तो आपला स्वतःकडे ठेवला पाहिजे.
हं.
निर्भयपणे आपण जगला पाहिजे. आणि ज्येष्ठ नागरिक संघटनेचा, पोलीस खात्याचा आपल्याला भरपूर मदत दिली जाते आणि तो तुम्ही त्याचा उपभोग घेण्यास विसरू नका.
हं. हं.
हे एक माझं ज्येष्ठांना चांगलं सांगतो.
बरं. सर, जसं तुम्ही आता म्हटलं की घरोघरी आजकाल ज्येष्ठांचा किंवा वृद्धांचा होणारा जो छळ आहे तो होतो, तर तुमच्या संघटनेने पण याविषयी बरंच कार्य केलं असेल.
हो. भरपूर कार्य केले. सांगली जिल्ह्यामध्ये जवळजवळ असे एक शंभर एक केसेस दाखल झाले.
अच्छा.
आता मी खरं म्हणजे त्या प्रांत साहेबांनी माझी समित अधिकारी म्हणून माझी निवड पण त्यांनी केली, पण ते हा भाग वेगळा.
हं. बरं. हं, हं.
परंतु मी जवळजवळ तीस ते पस्तीस प्रकरणं आम्ही दाखल केले दाखल केले आणि त्याचा निकाल लावून घेतला.
हं. हं. अच्छा.
खरं म्हणजे सांगायला मला अभिमान वाटतो की कुठलेही अधिकारी कुठलेही अधिकारी उपविभागीय अधिकारी ज्यांना जो कायद्याचा मुख्य केलेला आहे, म्हणजे आई वडील कल्याणकारी कायदा हा कोर्टात न चालता प्रांत साहेबांच्या पुढं म्हणजे उपविभागीय अधिकाऱ्यापुढं तेच न्याय देऊ शकतात.
हं. हं. बरं. हं.
त्यांच्याकडे संपूर्ण अधिकार आहे आणि जे सुप्रीम कोर्टात ते स्वीकारलं जातं.
हं.
इथं जो त्यांनी न्याय देतात ते सुप्रीम कोर्टामध्ये ऍज it is होत जाते.
हं. हं.
पण एक मला आनंद वाटतो की ज्येष्ठांच्या विरोधात एकही निकाल दिले, सर्व ज्येष्ठांच्या बाजूला ज्येष्ठांच्या बाजूलाच निकाल दिला आणि करून संयोगांना ते देत आहेत आता.
त्यांच्या बाजूने. हं.
म्हणजे जे ज्यांच्याकडनं आम्ही त्यांच्या मुलाच्या विरोध, मुलीच्या विरोध असे आम्ही दाखल केलेले प्रकरण आहेत, त्यामध्ये काही समेट घडवून आणला आम्ही.
हं.
काही म्हणजे रोख रक्कम एक चार लाख पाच लाख असे देऊन मिळवून घेतलेले किंवा दरमहा दोन हजार पाच हजार असे काही रक्कम द्यायचं जे आदेश झालेला ते देखील आम्ही मिळवून घेतलेलं आहे.
हं.
जिथं आम्हाला आदेशाचं पालन करायला आम्हाला त्रास झाला, म्हणजे त्रास होत होता, मुलगा अशी आहे म्हणजे समाजामध्ये सर्व प्रकारचे लोक आहेत की आई वडिलांना द्यायचे नाही, त्यांनी कुठं आम्ही जाणार, आम्ही दुसऱ्याकडे जाणार, कलेक्टरकडे जाणार, आम्ही कोर्टात जाणार, असे करून पण काही देत नाही.
हं. हं. अच्छा. सर्व प्रकारचे लोक. हं. हं. हं.
अशांना देखील आम्ही चांगला म्हणजे आम्हाला खरं म्हणजे पोलीस खातं किंवा दोन्ही खातं आम्हाला एवढं मदत करतात. खरोखर त्यांचं मी अभिनंदन करतो मी अभिनंदन करतो.
म्हणजे सपोर्ट आहे त्यांचा.
त्यांची एक तर अशी केस होती की काय वाटेल ते झालं तरी मी बापाला देणार नाही, आदेश पाच हजार होता.
अच्छा. हं.
ते आम्ही थोडस रिक्वेस्ट, प्रतिनिधी, गाव प्रतिनिधी, गाव सरपंच वगैरे आम्ही सांगून प्रयत्न केला, बाबा तू साहेबांनी पाच हजार दिलाय ना महिन्याला, तू तेही करू नको, पण हजार दोन हजार तरी दे, काहीतरी पोटाला दे, मरू दे.
हं.
आता त्याची आई तुमची नाही, वडील एकटेच आहेत, तुझ्याजवळ राहत नाही तर वागणं बरोबर नाही, ठीक आहे त्याचं ते जगू दे, दोन हजार तीन हजार काही नाही, ते पण देणार नाही.
हं.
असे असताना देखील आम्हाला पोलीस खात्यानं देखील आम्हाला एवढी मदत केली.
हं. हं.
त्यांनी त्यांना सांगितलं की तुझ्या घरातलं भांडी कुंडी आणून देखील आम्ही त्या माणसाचं आम्ही व्यवस्थित करू, तू भर पैसे नसेल तर तुला बघावं लागेल.
उर्वरित आयुष्य व्यवस्थित. हं. हं, हं.
तर त्या दोन तीन असे असे देखील आम्ही प्रश्न सोडून दिले. एवढे म्हणजे एवढे चांगल्या पद्धतीनं सरकार आम्हाला साथ देत आहे, आम्ही पण ते काम करायला प्रेरित होतो काम करतो.
सर, आज आपण इथे आलात आणि आपण संघटनेविषयी इतकी चांगली माहिती दिली. आपण केलेलं कार्य आणि अनुभव आमच्या श्रोत्यांच्या नक्कीच कामात येईल अशी मी अपेक्षा करते. आपण इथे आलात त्यासाठी धन्यवाद. नमस्कार.
आताच आपण अमृत कलश या कार्यक्रमात यशवंतराव चव्हाण, अध्यक्ष, महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ, सांगली प्रादेशिक विभाग यांची रेवा देवरस यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत शहानवाज जमिनीकर.
अमृत कलश हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सांगली केंद्रावरून आपण ऐकला. श्रोते, हाच कार्यक्रम संध्याकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी आपण पुन्हा ऐकू शकाल.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.